Hi friends, welcome back to our YouTube channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांती 2026 याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं तर मकर संक्रांती हा जो सण आहे तो आपला सूर्याच्या कालगणनेनुसार येणारा हिंदू सण आहे. आपले इतर सणांचा जर विचार केला तर ते सगळे चंद्राच्या कालगणनेनुसार चालतात, परंतु मकर संक्रांती हा एकमेव असा सण आहे जो सूर्याच्या कालगणनेनुसार चालतो आणि म्हणूनच मकर संक्रांती ही 14 किंवा 15 जानेवारीला येते. आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांतीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. ज्यावेळेस सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्यावेळेस संक्रांती ही सेलिब्रेट होत असते. परंतु अशा 12 राशींचा विचार केला तर 12 संक्रांती येतात. फक्त आपण मकर संक्रांतच का सेलिब्रेट करतो किंवा यामागे काय महत्त्व आहे ते आज आपण जाणून घेऊयात. ज्यावेळेस सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो त्यावेळेस मकर संक्रांती हा सण साजरा केला जातो आणि सूर्याचे उत्तरायण चालू झाले असे म्हटले जाते. कारण या दिवसापासनं सूर्य हा तिळातिळाने म्हणजेच दिवस हा तिळातिळाने वाढत जातो आणि रात्र ही कमी होत जाते. ह्या वर्षीची मकर संक्रांती जी आहे ती बुधवारी 14 जानेवारी 2026ला साजरी होणार आहे. आपल्या महाराष्ट्रात या सणाला जरी संक्रांत म्हणून ओळखत असले तरी संपूर्ण भारतात वेगवेगळ्या नावाने हा सण ओळखला जातो आणि सेलिब्रेट करण्याची पद्धतही प्रत्येकाची वेगळी आहे. परंतु त्यामागची भावना एकच आहे, ती म्हणजे या निसर्गाने आपल्याला जे काही भरभरून दिलेलं आहे त्या निसर्गाचे आपण धन्यता मानावी आणि म्हणूनच मकर संक्रांती हा सण साजरा केला जातो. यावेळेस येणारा जो काही भाजीपाला आहे, शेतीत जे काही उगवणारं सोनं आहे त्याचा आपण निसर्गाने केलेल्या उपकारांची परतफेड म्हणून ही संक्रांत साजरी करत असतो. त्याचप्रमाणे अजूनही खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत ज्या संक्रांतीच्या काळात करायच्या असतात. त्यातीलच एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुण्यदान आणि काही गोष्टी वर्ज्य देखील करायच्या असतात. त्या काय आहेत त्या आपण पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संक्रांत, म्हणजेच या वर्षीची जी संक्रांत आलेली आहे ती 14 जानेवारीला बुधवारी आली आहे. म्हणजेच काय तर सूर्य हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो आणि ती जी वेळ आहे ती आहे 3 वाजून 13 मिनिटांची. त्यामुळे जो काही पुण्यकाळ आहे तो 3 वाजून 13 मिनिटांपासून ते 6 वाजून 18 मिनिटांपर्यंतचा आहे. त्याचप्रमाणे संक्रांत ही जी काही चालून येते तिची जो काही दिशा आहे ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे असे सांगितले आहे आणि तिचे जे वाहन आहे ते वाघ असून उपवाहन हे घोडा आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संक्रांत का ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. म्हणजेच काय तर आपल्याला पिवळ्या रंगाच्या ज्या गोष्टी आहेत त्या वर्ज्य करायच्या आहेत किंवा घालणं टाळायचं आहे. प्रामुख्याने पिवळ्या रंगाचे वस्त्र असतील किंवा पिवळ्या रंगाच्या बांगड्या असतील किंवा पिवळा फुलांचा गजरा असेल हे घालणे टाळायचे आहे संक्रांतीच्या दिवशी, विशेष करून सौभाग्यवती स्त्रियांनी. त्याचप्रमाणे या दिवशी आपण जितकं जमेल तितके परंतु पिवळ्या गोष्टी ह्या टाळायच्या आहेत. आता आपण विचार करणार आहोत तो दानाचा. संक्रांती काळात दान करण्यालाही अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या पर्व काळात जर तुम्ही दान केले तर ते तुमचे 14 पटीने वाढते अशी मान्यता आहे आणि म्हणूनच या थंडीच्या दिवसांमध्ये तुम्हाला जमेल तितके यथाशक्ती तुम्ही वस्तूंचे, वस्त्रांचे दान करू शकता. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सूर्यदेवांना अर्घ देणे. हा जो काही संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंतचा जो काही पर्वकाळ असतो यामध्ये सूर्यदेवांची प्रामुख्याने पूजा केली जाते आणि त्यातच सूर्यदेवांना जर तुम्ही सकाळी उठून अर्घ दिले तर ते तुम्हाला खूप जास्त फायदेशीर ठरतं आणि त्याचा एक महत्त्वाचा फायदा म्हणजे तुमच्या आरोग्याची जी काही गुणवत्ता आहे ती टिकून राहते आणि अधिकच वाढते. म्हणूनच या संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत तुम्ही सूर्यदेवाची मनोभावे पूजा करा, त्यांना अर्घ्य द्या. त्याचप्रमाणे निसर्गामध्ये उपलब्ध असणारा, आपल्या शरीरासाठी पूरक असणारा असा जो काही धनसंपदा आहे तिचा आपण भरभरून वापर करावा. म्हणजेच काय तर ज्या सीझनेबल गोष्टी आहेत त्यांचा आपल्या आहारामध्ये समावेश करून घ्यावा आणि आपले आरोग्य अधिकाधिक उत्तम बनवावे. असा हा संक्रांतीचा सण निसर्गाशी आणि माणसाचा असलेला एक पवित्र धागा म्हणून आपण हा सण साजरा करत असतो. आमचा आजचा व्हिडिओ संपूर्ण ऐकला याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.